हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Divya Mandhare vlog. सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मी ऑफिसला आलेली आहे. आज संध्याकाळी आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे, कारण की मागे मी व्लॉग टाकला होता, माझी जी दाढ होती ती किडलेली होती, तर त्यासाठी आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे. दाढ काढून पण झालेली आहे. मग आज आपल्याला बसवायच्या होत्या कॅप. डायरेक्टली मी आली आहे इथे हॉस्पिटलच्या तिथे आणि तिथे व्लॉग स्टार्ट केलेला आहे मी. तर चला आज डॉक्टर काय म्हणतायत आपण बघूयात. आज होतंय की नाही कॅब बसून काय माहीत नाही आहे आपलं. तर चला बघूयात आपण आतमध्ये जाऊन. आतमध्ये तर गर्दी पण दिसते, पण तरी पेशंट पण आहे असं वाटतंय, कारण की छोटा मुलगा आहे तिथे. मग तिथे पेशंट होतं, सो आम्ही ते वेट करत बसलो होतो. म्हटलं लवकर आलो, बट आज वेट करायला लागला, प्रत्येक टायमिंगला वेट नाही करायला लागत. तर इथे आमची अशी मस्ती चाललेली होती की आपल्याला वेट करायला लागलाय म्हणून. त्यानंतर इथे त्या मॅडम आलेल्या होत्या दुसऱ्या त्या पेशंटकडे, तर मग ते पेशंट वगैरे झालं, मग माझा नंबर आला. सो मला खूप भीती वाटत होती आणि ते डॉक्टर माझ्यासोबत गप्पा मारत होते. सो मग म्हटलं की आपण पण व्लॉग सुरू करूयात आता. म्हटलं सरांना सांगितलं की आम्ही व्लॉग घेतोय सर, घेतला तर चालेल का? तर ते बोलले हो, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो मग त्यांनी माझी जी काही दाढ काढलेली होती आणि ज्या दोन दातांना कॅप बसवायची होती मला, तर ते जास्त दिवस ओपन राहिल्यामुळं त्याच्यामध्ये परत इन्फेक्शन सुरू झालेलं आहे. सो त्यामुळं ते आज बघत होते किती प्रमाणात इन्फेक्शन आहे आणि मला खूप जास्त असा त्रास होत होता. मग म्हटलं की आज कॅब बसून होणार आहे का सर? तर ते बोलले की जर मॅडम तुम्हाला इन्फेक्शन जास्त असेल आणि जर तुम्हाला पेन होत असेल तर आपण कॅब नाही बसवली तर चालेल, कारण की आपण 2-3 दिवसांनी कॅब बसवूयात. कॅब वगैरे सगळं आलेलं होतं, आम्ही चेक पण केलं होतं की कॅब बसते की नाही म्हणून. ती कॅब पण छान अशी बसते, बट आतमध्ये जे आपल्याला फिलिंग करायचं होतं, सो त्यासाठी माझी दाढ खूप जास्त पेन करत होती, कारण की मी एक महिना तसंच ओपन राहिलं ते, कारण की दिवाळी वगैरे हे सगळ्या गोष्टींमध्ये टाईम गेलेला आहे. आणि कॅब आल्याच्यानंतर त्यांनी बोलवलं होतं मला, बट मला थोडंसं कामामुळे टाईम नाही भेटला. मग गेलो होतो आम्ही. इथे सगळं काही साफ वगैरे करायचं चाललं होतं आणि मी डॉक्टरांना विचारत होते की मग मला जास्त पेन होईल का, मी ज्यावेळेस कॅप वगैरे बसवल त्याला किती वेळ लागतो, काय होतो. तर मग ते मला सांगत होते आणि माझं दोन्ही कामं चालली होते गप्पा मारायचे पण. त्यानंतर मग ते कॅप वगैरे बसून झालं, यांनी आम्हाला पावभाजी खाण्यासाठी नेलं होतं. म्हटलं की जाताना खाऊयात, कारण की दाढ काढल्यामुळं भूल वगैरे होती मला. त्यानंतर आम्ही विशाल गणपतीची आरती चालू होती तिथं गेलो.
छान अशी आरती चालू होती आणि खूप छान असं प्रसन्न वाटतं इथं मला आल्याच्या नंतर, तर खूप भारी असं वाटलं. तर आजचा जो व्लॉग होता तो छोटासा असा व्लॉग होता आपला हॉस्पिटलचा. आणि नेक्स्ट व्लॉग येणार आहे आपला, कोणत्या हॉस्पिटलला गेली होती मी अहिल्यानगरमधली, सगळे काही डिटेल्समध्ये येणार आहे. जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही पण नक्की त्या हॉस्पिटलला जा, कारण की डॉक्टर पण खूप छान कॉपरेट करतात, स्टाफ पण छान आहे आणि जास्त काही फीज वगैरे घेत नाहीत ते एक्स्ट्रा, जे काय आहे ते नॉर्मल फीज वगैरे आहेत त्यांच्या. सो आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, पूर्ण त्यांचं हॉस्पिटल वगैरे बघूयात आपण. त्यापर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.